25 गुलाबाच्या बुकेसाठी एवढं एक बंडल पुरतो आपल्याला. 10 गुलाबासाठी हा बंडल जास्त होईल म्हणून आपण याचा हाफ यूज करणार. ठीक आहे, हाफ घेतला आहे. आता याच्यात पण कटिंग सेम असते, जसं मग मी दाखवलं, प्रत्येक फूल प्रत्येक पाला कट करताना त्या टाईपचंच करा, असं नाही करायचं. असं केल्यामुळे खराब दिसेल. त्याला त्याचा स्टेम पकडून हे जे फांद्या आहेत त्या सोडून स्टेम कट करायची, मग थोडं चांगलं दिसतं. ठीक आहे, मग असे आपण हे निवडून घ्यायचे आहेत आपल्याला. जिथे एक साधारण 10 गुलाब आहेत तर 10 ते 20 काड्या पाहिजे आपल्याला. एका गुलाबाला 2 काड्या असं समजून 20 काड्या आपल्याला स्प्रिंगरिंगच्या घ्यायच्या आहेत.
Write down the proportion 1:2.
आधी बेस तयार करून घ्यायचा आहे. बुके कुठलाही करताना आधी मटेरियल आपण काय वापरतोय, त्या बुकेसाठी काय काय गोष्टी आपण यूज करणार आहेत, त्या गोष्टी सगळ्या घेऊन क्लीन करून सोबत तयार ठेवायच्या आहेत आणि मग बुके बनवायला घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला सोपं होतं बुके बनवताना. कटिंग करून घेतले आपण 10 ते 15 काड्या, 20 एका गुलाबाला 2 काड्या अशा टाईपने लावायच्या. जास्त मोठ्या असतील तर एक एक लावले तरी चालेल. सेम प्रोसेस. कामिनी आधीच्या बुकेमध्ये आपण कामिनीचा बेस तयार केला होता, या बुकेमध्ये आपण स्प्रिंगरीचा बेस तयार करणार आहे. स्प्रिंगर रिंगचा, ही स्प्रिंगर रिंग आहे, एक एक काडी सेम. आता हे छोटे असल्यामुळे ह्या काडीला कट करायची गरज नाही, मोठे असेल तर कट करायच्या. ठीक आहे, बेस तयार झाला आपला. सेम प्रोसेस आधीच्या कामिनी बंडलमध्ये जे केलं होतं आपण सेम तयार केलं आहे, है ना. याला पण सेम आपण पॅक करून घेतो आहे. प्रोसेस सेम आहे, फक्त फुलं बदलले, आपलं मटेरियल बदललं आहे थोडंसं. याचं पण आपण एक नॅचरल डायरेक्शन ठरवायची, आपण कुठल्या बाजूला फ्रंट साईड घेणार आहे आपण, आणि त्या हिशोबाने कटिंग द्यायचं आहे, याला शेप द्यायचा आहे. स्प्रिंगरिंगमध्ये काय होतं आहे, पिवळे पडलेले असतात काही पार्ट, पिवळा असेल तर ते खराब आहे समजायचं, लावायचं नाही आपण. हिरवा असेल तोच घ्यायचा आहे, हिरवे स्प्रिंगरिंग घ्यायचे आहे, है ना. आणि यूज करायच्या आधी पाण्यामध्ये बुडून त्याला फ्रेश करून वापरा, म्हणजे त्याच्यावरती माती वगैरे काय लागलेली असेल ते निघून जाईल आणि एकदम ग्रीन टाईपचं आपल्याला दिसेल. असं कट करायचं आहे.
सेम बेस तयार झाला आहे. कामिनीचा जसं आपण कामिनीचा बनवला त्या टाईपचा. आता आपण 10 गुलाबाचे पिंक कलरचे गुलाब 10 घेतोय आपण. हे 20 आहेत, एका बंचमध्ये 20 फुलं येतात. 10 फुलं निवडून घ्यायची आहेत आपल्याला, साफ करायचे. प्रत्येक फुलाला पाकळ्या, खराब पाकळ्या झालेल्या काढून टाकायच्या. सेम प्रोसेसमध्ये साफ करायचे. स्टेम क्लीन करायचे आहेत आणि सरळ स्टेम असलेली फुलं बुकेसाठी वापरा. स्टेम वाकडे असेल तर बुके आपल्याला व्यवस्थित अरेंज होत नाही, आपल्याला बुके बनवताना जमत नाही, अरेंजिंग म्हणजे व्यवस्थित लावता येत नाहीत फुलं. ठीक आहे,
Write down the step selection of flowers. Remove the lower foliage.
खराब झालेले पाकळ्या काढायच्या आहेत. 10 फुलं आपण घेतलेली आहेत. 10 फुलांचा बुके. आधीच्या बुकेमध्ये आपण डबलवाली गुलछडी वापरली है ना, या बुकेमध्ये सिंगलवाली वापरणार. सेम प्रोसेस आहे. हिरवा कलरचा कट करायचा आहे आपल्याला, व्हाईट कलर ठेवायचा आहे, है ना. डबलवाल्याला पण आपण सेम केलं होता, सिंगलवाल्याला पण सेम कट करायचं आहे ना. असं यूज केल्यामुळे आपल्याला बुकेला आपल्या लुक चांगला येतो. ठीक आहे, सेम प्रोसेस. पहिला आपण बॅक साईडला लावला होता है ना, नंतर फ्रंट साईड. हा खराब आहे फुल, खराब फुल घेऊ नका, चांगलं घ्या. हे फ्रंट साईड एक मॅच करायचं आहे. Same process, right side, left side. हे थोडं वर पाहिजे, हे थोडं खाली, हे दोघं सेम लेवलला. ठीक आहे, दिसलं सगळ्यांना? त्याच्यानंतर एक मिडलला हे पण खराब आहे. प्रत्येक वेळी बुके अरेंज करताना, प्रत्येक फूल लावताना फ्रेश करून लावायचे, त्याला साफ करून कटिंग करून लावायचे.
है ना. मिडल लावला. सेम 5 फुलाला जी प्रोसेस आहे सेम प्रोसेस. फुलं झाकत असतील तर कट करायचा आहे तो पार्ट आपल्याला, है ना, आणि फिट करून घ्यायचा. प्रोसेस सेम आहे. तुम्ही 5 गुलाबाचा करा, 10 गुलाबाचा करा, 15 गुलाबाचा करा, 20 गुलाबाचा करा, 25, 30, 40 गुलाबापर्यंत सेम प्रोसेस आहे. 40-50 गुलाबाच्या नंतर प्रोसेस बदलेल. सिम्पल सिम्पल फक्त गुलाब घ्यायचे आहेत, एकत्र अरेंज करायचे आहेत अशा टाईपमध्ये. 50 गुलाबाच्या नंतर अशा टाईपमध्ये गुलाब अरेंज करायचे आहेत. हे 5 आहेत, असे 50, 100, 200 एकत्र घ्यायचे, त्याला पॅकिंग करायचं आहे, नंतर फिलर वरून भरून मग पॅकिंग करायचं, असं प्रोसेस आहे. त्याचा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती, तुम्ही बघू शकता. ठीक आहे, 5चं झाली प्रोसेस, 5पर्यंत आधीच्या बुकेपर्यंत बरोबर झाले. आता याच्यात काय करायचं, जो जागा आहे एका गुलाबाच्या 2 गुलाबाच्या मध्ये जे अंतर आहे तिथे आपल्याला एक एक गुलाब ॲड करत जायचं आहे, एक एक फुल ॲड करत जायचं आहे. ठीक आहे, same process back side. Back साईडला एक फुल लावायचं आहे. बॅक साईडचं जे फुल असेल ते ह्या फुलाच्या थोडं वर, ह्या फुलाच्या थोडं खाली येईल, अशा पद्धतीने लावायचं आहे. सेम या बाजूला पण पॅकिंग करून घ्यायचं आहे, कारण जास्त फुलं असतील तर आपल्याला हातात पकडता येत नाही व्यवस्थित, म्हणून त्याला टेप लावत राहायचं रेग्युलर. ठीक आहे, आता 5पेक्षा दोन ॲड केलेत फक्त आपण, 2 नंतर अजून 2, आता दोन्ही ते येतील खालच्या साईडला ह्या 2 फुलांच्या मध्ये. हां, ओके, जमते. आता किती झाले आपले, 9 फुलं झाली ना. अजून एका फुलाला आता जागा नाही आहे आपल्याकडे, तरी पण आपण इथे एक इथे एक दोन एक एक्स्ट्रा ॲड करू आपण, 11 करूया. एक लावलं तरी इकडे बसणार, कारण हे आता आधी तयार झालेलं सेम. 11 फुलं लावले आपण, हे बघा असे लावायचे, है ना. हा झाला 11 फुलांचा बुके. सेम लेवलमध्ये स्टेम कट करायचे. ओके, है ना, 5 सारखाच आहे. हा आहे 10 ते 11 गुलाबाचा बुके. आता ह्याला थोडंसं वेगळं पॅकिंग देऊया. हे राहिलेला जो पार्ट आहे पॅकिंग करताना हा हिरवा भाग पेपरला कट हे करता येत नाही, प्लेन पॅकिंग करता येत नाही, म्हणून तो कट करून टाकायचा आपण. असं पॅक करताना लेवल मिळत नाही आपल्याला, लेवल मिळण्यासाठी ह्याला कटिंग देऊन टाकायचा असं, है ना. आणि जो हिरवा भाग फुलं झाकतोय तो पण कट करून टाकायचा, सॉरी. ठीक आहे, पॅकिंग बघूया आपण आता. हे पण लावायचं राहिले आपल्या फिलरसाठी. जिथं ज्या फुलांच्या मध्ये जास्त गॅप आहे तिथे एक एक ॲड करत जायचं आपल्याला.
ठीक आहे, दिसतंय सगळ्यांना? ओके, परत पॅक केलं आपण व्यवस्थित, सेम लेवल स्टेम कटिंग. हा झाला बुके तयार. आता सेम लेवलसाठी थोडंफार फुलं आपण अरेंज करून घ्यायचेत आपल्या हिशोबाने, सेट करून घ्यायचेत असे. हां ठीक आहे. आता याला वेगळं पॅकिंग देऊया. हा आहे tissue paper, colour tissue paper असं नाव आहे याचं मार्केटमध्ये. प्लास्टिक बंदीपासून हा पेपर जास्त वापरला जातो बुके बनवताना.
Write down raw material.
Sorry, ह्याला फोल्ड केलं आहे, एका पेपरला फोल्ड केला आहे. फोल्ड करून त्याला झिगझॅग टाईपमध्ये परत एकदा फोल्ड केलं आहे. बघा, डबल केलं आहे, डबल करून असं फोल्ड करायचं आहे. ठीक आहे. असं तुम्ही वेळ असेल तेव्हा बनवून ठेवू शकता. पेपर असतील 10-12 बुके द्यायचे असले आपल्याला तर वेळ असेल तर हे पेपर एका बुकेला किती पेपर लागतात तेवढे असं करून ठेवायचं आहे, है ना. ठीक आहे. हा इकडचा भाग आहे आणि हा पॅकवाला भाग आहे, हा ओपन भाग आहे, है ना. ओपन भाग खाली ठेवायचा आहे, पॅकवाला भाग वर ठेवायचा आहे बुकेला पेपर लावताना, अशा टाईपचं. आता ह्याचे बॅक साईड थोडी उंच आहे, फ्रंट साईड थोडी खाली आहे, म्हणून ह्याला थोडं बॅक साईडला वरती थोडं वर लावणार आपण असं थोडंसं, है ना, असं लावणार, राईट. तर मग याला इथं पकडणार, इथं बांधणार आपण त्याला. मग इथल्या बाजू इथं थोडं असं रफ करून घ्यायचं असं. असं केल्यामुळं वरच्या ज्या घड्या आहेत ह्या बिघडत नाही आणि आपल्याला पॅकिंग करायला सोपं जातं. आपल्याला एक मार्किंग मिळतं की इथून आपल्याला टेप लावायचा आहे, पॅक करायचं आहे. ठीक आहे. आता बॅक साईडला हे ठेवायचं आहे असा. बॅक साईडचं एक जे फुल आहे पहिल्यावालं ते दिसलं पाहिजे, त्या लेवलला पेपर लावायचा आहे. पेपर लावून घेतल्यानंतर असं पकडायचं आहे. ठीक आहे. मग इथं सेलो टेप लावून त्याला फिट करून घ्यायचं आहे पेपरला. हे बघा, अशा टाईपचं पॅकिंग आलं. आपण बुके बनवतानाच हाईट आणि लो, इकडे हाईट केलं इकडे खाली केलं, म्हणून आपण पेपर पण तसंच लावणार आता, थोडं वर थोडं खाली. या बाजूचा पेपर वर येईल, इकडचा खाली येईल.
सेम प्रोसेस. हा पेपर लावताना 2-3 प्रकारे लावला जातो, पण जास्त करून चालणारी हीच प्रोसेस आहे, ही पद्धत आहे, म्हणून आपण हीच बघतोय. 2 गडे करायच्यात. 2 गडे केल्यानंतर त्याला फोल्ड करायचं आहे झिगझॅग टाईपमध्ये असा. आधीचं 5 गुलाबाचं सोपं होतं ना, हे जरा अवघड आहे लावायला. प्रॅक्टिस झाल्यावर नाही वाटणार अवघड तुम्हाला. हे बघा, सेम प्रोसेस, आधीचा पेपर लावला तसंच. आता इथे काय करायचं आपल्याला, इथं जर ह्या लेवलने लावलं असतं तर दिसणार नाही फुलं, है ना, म्हणून ह्याला असं इथं घ्यायचं आहे आपल्याला. ठीक आहे, सेम प्रोसेस. ते बॅक साईडला वरती होता, थोडा हा खाली लावायचा आहे. हां, आणि स्टेपलिंग हे 2 पेपर एकत्र स्टेपल करून घ्यायचे. पेपर दोनच आहे का? हां, अशा टाईपचा पेपर. अजून एक्स्ट्रा असेल तर खाली लावू शकतो आपण. आपल्याकडे दोनच पेपर आहे म्हणून आपण हाच उरलेला पेपर सेम आधीच्या बुकेसारखा खाली लावून टाकू. याला कट केला, सेम प्रोसेस, मध्ये पकडून सेम फुल बनवलं आहे, सेम एका साईडला लावलं आहे, एका साईडला लावून पॅक केलं आहे, दुसऱ्या साईडला लावलं आहे, पॅक केलं आहे. ठीक आहे, सेम हे जसं आहे तसंच खाली लावलं पाहिजे, पेपर नसल्यामुळे आपण ते ॲडजस्टमेंट केलं आहे. ठीक आहे, ओके. आता रिबीन आधीच्या बुकेला रेडीमेड रिबीन बघितली आपण, ही वाली है ना. आपण आता बनवून आपल्या जी दुसरी रिबीन आहे त्याचा बो तयार करून लावणार आपण ह्या रिबीनचा. याचा बो बघा कशा प्रकारे बनवला जातात. 2-3 प्रकार असतात त्याचे बनवायचे. आपण एक सिंपल साधा सोपा प्रकार बघूया. अंदाज असतो मीटरचा, 1 मीटरचा माप एवढा असतो प्रत्येकाचा अंदाज. 2 मीटर रिबीन घ्यायची आपल्याला, 2 मीटर है ना. 2 मीटर घेतले, कट केले, त्याचे राऊंड करायचे आहेत एवढे असे अंदाजे, असं असं राऊंड करत जायचं आपल्याला.
2 मीटरचे राऊंड झाले. नंतर त्याला असा, ठीक आहे, लक्षात आलं आहे. परत एकदा फोल्ड करायचं आहे आणि कट करायचं आहे. वन साईड, परत टू साईड, दोन्ही साईडनी कट करायचं आहे. तो असा असा पार्ट तयार होईल, है ना. आता इथे जिथं कट केलं आपण, जिथं मी पकडलं आहे तिथं एक रिबीन बांधायची आपल्याला. त्या एका रिबीनच्या 2 रिबीन करायच्या आहेत. इथं बांधायचे, असं बांधायचं आहे. राईट, इझी आहे ना, लक्षात आलं सगळ्यांना? ठीक आहे, बांधलं आहे आता. तेच जसं आहे तसं बुकेच्या, ह्या बुकेचा जो पार्ट आहे सेलोटेप जिथं आपण लावला आहे तिथे ठेवून, असं ठेवून बॅक साईडने बांधून घ्यायचं आहे. एकदम टाईट फिट बांधायचं आहे त्याला आणि कट करून टाकायचं. परत एक सेलोटेप लावून टाकायचं. आणि ज्या कलरचा आपण रिबीनचा बो तयार करतो आहे त्याच कलरची रिबीन बॅक साईडने लावायची परत एक अशी, म्हणजे इकडं सेलोटेप दिसणार नाही. ते लावताना पण टेप लावायचा आहे. शक्यतो ज्या कलरची फुलं असतील, समजा आता पिवळ्या पिंक कलरचा बुके आहे तर पॅकिंग पण पिंकच लावा आणि रिबीन पण पिंक लावा, म्हणजे तो कलर मॅचिंग दिसेल आणि छान दिसेल बुके, आहे ना. पण जर कोणाला मल्टी पाहिजे असेल तर मल्टी करू शकता. त्यानंतर हे आपण असं लावलं आहे ना, ह्याला एक एक पाकळी त्याचे एक एक रिबीन बाहेर काढायची आहे. हो, हे एक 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 रिबीन आपण बाहेर काढली, ह्याच्यातनं नाही काढलेलं अजून. 2 पार्ट दिसले होते ना फुलांचे, त्यातले एका पार्टमधले बाहेर काढले, एका पार्टचे नाही काढले अजून. एक दुसऱ्या पार्टचे पण काढूया, मग ते एक फुलासारखं तयार होईल आपलं. ठीक आहे.